आपण पाहत आहात Karad Today news.
सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपेने संत निरंकारी मिशनतर्फे प्रोजेक्ट अमृतच्या माध्यमातून स्वच्छ जल स्वच्छ मन अभियान अंतर्गत कराडच्या कृष्णा कोयना नदीपात्रात आज स्वच्छता अभियान राबवण्यात आले. संत निरंकारी मिशनच्या शेकडो सेवेकरांनी या अभियानात सहभाग घेऊन हे अभियान राबवले. या अभियानास कराड नगर परिषदेच्या आरोग्य विभागाने सहकार्य केले. संत निरंकारी मिशनचे हे अभियान आज देशभर राबवण्यात आले. खासदार श्रीनिवास पाटील, सामाजिक कार्यकर्ते रणजित नाना पाटील, संत निरंकारी मिशनचे सातारा झोन क्षेत्रीय संचालक दीपक शेलार, दिलीप कोरडे, डॉक्टर प्रकाश पाटील, श्याम काळे तसेच कराड नगर परिषद आरोग्य विभागाचे आरोग्य निरीक्षक मिलिंद शिंदे, वरिष्ठ मुकादम मारुती काटरे व कर्मचारी या अभियानात सहभागी झाले होते. कृष्णा घाटासमोर कृष्णा आणि कोयना या नद्यांचे मोकळ्या पात्राची आज स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधीपासून ते कृष्णाबाई मंदिरापर्यंत स्वच्छता करण्यात आली.
गुरुचरणाची शेती बीज पेरुनी खाओ, जीवन वेले भरून येईल अनुभव तरी पहा. त्याच्या कृपेनेच होईल रंकाचा राजा, सांगे सद्गुरु माझा.